नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. स्वारगेट भागातील शालोम सोसायटीत एका रहिवासी महिलेवर वाढदिवस साजरा करणाऱ्या दोन व्यक्तींनी शिवीगाळ आणि धक्काबुक्की केली अशी घटना समोर आली आहे. या प्रकरणी स्वारगेट पोलीस ठाण्यात एका आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार महिला शंकरशेठ रस्त्यावरील शालोम सोसायटीत राहते. आरोपी आणि त्याचा मित्र देखील त्याच सोसायटीमध्ये राहतात. तेरा ऑक्टोबर रोजी आरोपी आणि त्याचा मित्र सोसायटीच्या प्रवेशद्वाराजवळ दारू पीत वाढदिवस साजरा करत होते. त्यांनी तेथे केक कापला आणि मोठ्याने आरडाओरडा सुरू केला. हा गोंधळ ऐकून महिलेने त्यांना जाब विचारला असता त्यांनी तिच्याशी वाद घालून शिवीगाळ केली आणि धक्काबुक्की केली. पोलिसांनी महिलेची तक्रार नोंदवली असून उपनिरीक्षक शिरसाट प्रकरणाचा तपास करत आहेत. शहरात अशा प्रकारच्या घटनांचे प्रमाण वाढल्याचे दिसून येत आहे. नुकतेच कोथरूडमधील मयूर कॉलनीतही सोसायटीच्या प्रवेशद्वाराजवळ वाढदिवस साजरा करणाऱ्या टोळक्याने एका ज्येष्ठ नागरिकावर शिवीगाळ आणि धक्काबुक्की केली होती. या प्रकरणी पोलिसांनी सहा जणांना अटक केली आणि एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.